नमस्कार दोस्तों, SAMRAT NEWS NETWORK में आपका स्वागत है। ताज़ा खबरों और बड़ी अपडेट्स के लिए जुड़े रहिए हमारे साथ। अगर आपने अभी तक हमारे चैनल को सब्सक्राइब नहीं किया है तो तुरंत कर लीजिए और बेल आइकॉन दबाना बिल्कुल मत भूलिए, ताकि आपको हर बड़ी खबर की सूचना सबसे पहले मिले। तो चलिए शुरू करते हैं आज की खास खबरों के साथ।
आरे जा रे, जा रे। 10 मिनिटं आते री निवेदन देते बाईट लिया। सेवालाल महाराज की जय। हमारा मिशन। महाराष्ट्रातील बंजारा तत्सम जमातीतील अनुसूचित जमातीच्या यादीत समावेश केलेली जी सेंट्रल प्रोव्हिन्स बेरार नागपूर MPच्या शिफारसी समेत हैदराबाद गॅजेट लागू केल्याची जी अधिसूचना निर्गमित करून वसंतराव नाईक व तत्कालीन शासनाच्या आणि न्यायाधीश बापट व अन्य आयोगांच्या ह्या जमातीस संविधानाच्या अनुच्छेद 342(2) नुसार अनुसूचित जमातीच्या आरक्षण टक्केवारीत व्हिजा अ ची टक्केवारी स्वतंत्र समावेश करणारी राज्य शासनाची स्पष्ट शिफारस केंद्र सरकारकडे करण्याबाबत आज बंजारा समाजातर्फे निवेदन देण्यात येत आहे. मागणीची जी पार्श्वभूमी आहे, अनुसूचित जमातीकरिता 60% आरक्षण अनुज्ञेय आणि अनुसूचित जमातीच्या याद्या केंद्र शासनामार्फत निर्मित करण्यात आल्या असून त्यामध्ये बदल करण्याचे अधिकार केवळ संसदेस आहे. इंग्रज राजवटीपासून ते सन 1952पर्यंत गोर बंजारांना जमाती म्हणून संबोधले गेले, तेव्हा 1950ला आरक्षणाची यादी जाहीर केली. हा समाज क्रिमिनल ट्राईब्स ॲक्टमुळे या भाषावर प्रांत रचनेमुळे सर्व राज्यात यादीत येऊ शकला नाही. त्यामुळे पीपल्स ॲक्ट 1950च्या सुधारणेच्या चर्चेदरम्यान सदर हुकुमसिंग खासदार पंजाब यांनी बंजारा जमातीस ST किंवा ST एकाच सूचीत समावेश घेण्याची मागणी केलेली आहे. त्यामुळे आत्ता सर्व राज्यामध्ये बंजारा समाज हा वेगवेगळ्या प्रवर्गात येत असून कुठे SCमध्ये आहे, कुठे STमध्ये आहे, कुठे OBCमध्ये आहे. तर आमची मुख्य मागणी हीच आहे की बंजारा समाज जो महाराष्ट्रामध्ये VJA प्रवर्गामध्ये समाविष्ट केलेला आहे, त्या आता जे मराठा समाजाने जो उपोषणाची आणि आंदोलनाची भूमिका घेतली, त्यामुळे हैदराबाद गॅजेटियर लागू करून त्यांना OBCमध्ये समाविष्ट करण्याची जी मुभा दिलेली आहे, त्या हैदराबाद गॅजेटनुसार बंजारा समाज हा मराठवाड्यातील SC आणि, सॉरी, STमध्ये समाविष्ट आहे. त्यामुळे आमची मागणी जी आहे की मराठवाडा आणि संपूर्ण महाराष्ट्रातील बंजारा समाजांना STमध्ये समाविष्ट करून ती मागणी पूर्ण करावी.
जर मागणी पूर्ण नाही झाली तर याच्यापुढे मग काय करणार?
बंजारा समाजाची बंजारा आरक्षण कृती समिती झालेली आहे, डिक्लेअर झालेली आहे. त्यानुसार जी दिशा होईल ती पुढे ठरवल्या जाईल.
काय कोणी ना कोणी एखादा जरांगे पाटील सारखा कोणी असा मोठा आंदोलन करणार का?
आहे, आहे. ऑलरेडी जिंतूरमध्ये आमचा बंजारा बांधव विनोद आडे यांनी मागील 6 दिवसापासून उपोषणाची भूमिका घेतलेली आहे. तमाम मोठ्या संख्येने तिथे बंजारा बांधव उपस्थित झालेले आहे. लाखोच्या संख्येने तिथे जात आहे बंजारा बांधव. पुढील आज पण तिथे रास्ता रोकोची भूमिका घेतलेली आहे. रास्ता रोको आंदोलन तिथे चालू आहे. पुढील भूमिका योग्य ती ठरवली जाईल.
आपले नाव सर?
नितेश राठोड, गोर सेनेचा जिल्हाध्यक्ष.
सर्वप्रथम से गोर बंजारा समाजेन मारो जय सेवालाल। मार परिचय दूचू, मार नाम छ रणजित राठोड। म सकल बंजारा समाजातर्फे एक निवेदन देन आयतो आता। सन 1901 ते 1948 पर्यंतचे हैदराबाद राज्याच्या गॅजेटमध्ये बंजारा जमातीची अनुसूचित जमात म्हणून उल्लेख करण्यात आला पाहिजे. त्याच्यासाठी आपण येथे उल्लेख इथं आलेलो आहोत.
आता
आणि निवेदन देण्यात आलेलो आहे.
तुमची पुढची
पुढची दिशा काय असणार?
आमची मागणी लवकरात लवकर पूर्ण करावी, नाहीतर मग आम्ही रस्त्यावर उतरू.
उपोषण करा.
आमरण उपोषण.
मग
राठोड, बंजारा समाज आणि संपूर्ण महाराष्ट्रातील सकल बंजारा समाज की ज्या ठिकाणी ज्याला बंजारा, लमानी असे शब्द म्हटले जातात, तर या जातीला हैदराबाद गॅजेटमध्ये जेव्हा भारत स्वतंत्र झाला नव्हता त्यापूर्वी अनुसूचित जात जमातीमध्ये त्याला समाविष्ट करण्यात आलं होतं आणि 1960मध्ये या जमातीला, बंजारा आणि तत्सम जातीतल्या जमातीला VJNT असं गणलं गेलं. तर ज्या पद्धतीनं मराठा समाजाला जे आरक्षण मिळालं हैदराबाद गॅजेटप्रमाणे, तशाच नोंदी बंजारा समाजाच्या बाबतीमध्ये त्या गॅजेटमध्ये आहेत. त्या जशाच तशा या ठिकाणी आम्हाला लागू कराव्या आणि संपूर्ण महाराष्ट्रातला जो बंजारा समाज आहे त्या गॅजेटप्रमाणे अनुसूचित जमातीमध्ये यावा, यासाठी आज आम्ही सकल बंजारा समाजाच्या वतीने या ठिकाणी जिल्हाधिकारी महोदयांना, सन्माननीय मुख्यमंत्री महोदय, महाराष्ट्राचे जे मुख्य सचिव आहे, यांचे जे निवेदन आहे ते जिल्हाधिकारी यांच्यामार्फत आम्ही शासनाच्या पर्यंत पाठवलेले आहे. आणि त्यामध्ये आमचं मेन मागणी आहे की संपूर्ण महाराष्ट्रातील बंजारा समाजाला हैदराबादचं गॅजेट लागू व्हावं आणि जर हे गॅजेट 15पर्यंत लागू नाही झालं तर आमच्या समाजातील बरेच असे हरहुन्नरी युवक आहेत की ते उपोषण करणार आहे आणि ते जेव्हा उपोषण करतील तर आमचा हा जो समाज आहे तो रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. तेव्हा आम्हाला शासनाकडे कळकळीची विनंती आहे की शासनाने ही जी आमची मागणी आहे संपूर्ण बंजारा समाजाला अनुसूचित जमातीमध्ये घेण्याची, ती तात्काळ पूर्ण करावी, हीच या प्रसंगी विनंती आहे.
अखिल भारतीय बंजारा आरक्षण समिती या नात्यानं मी इथं आलेलो आहे आणि जे रणजित भाऊ राठोड आहेत, सोबत राठोड सर आहेत आमच्या, आणि आम्ही आत्ताच इतक्यात जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे की हा आमचा जो निवेदन मागणी जी आहे ती मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचावी. मागणी एकच आहे की हैदराबाद गॅजेटनुसार जर समजा तुम्ही महाराष्ट्रामध्ये कायदे बनवतायत, GR काढतायत, तर त्याचाच आधार घेऊन आमच्या समाजातील विचारवंतांनी, अभ्यासकांनी खोल अभ्यास केलेला आहे आणि त्या अभ्यासांती आम्ही बोलतोय की हैदराबाद गॅझेटमध्ये जर समजा बंजारा समाज STमध्ये समाविष्ट आहे तर तो आता का नाही आणि तो हैदराबाद गॅझेटनुसार आम्हाला STमध्ये समाविष्ट करून घ्यावं. भारतामध्ये इतर राज्यात जर ST आम्ही आहोत तर महाराष्ट्रात का नाही, ही आमची एकच मागणी आहे.
आमची मागणी 15 सप्टेंबर पर्यंत लवकरात लवकर पूर्ण न केल्यास आम्ही आमरण उपोषण करू आणि पूर्ण सकल बंजारा समाज मी स्वतः रणजित राठोड मी करणार आहे.
आम्ही म्हणजे आम्ही म्हणजे किती जण करणार?
जर.